नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, हर हर महादेव. आठ मार्चला महाशिवरात्री आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचे उपाय, सेवा, व्रत, उपवास केले जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर का काही उपाय केले तर बघा याचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळत असतं. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अगदी छोट्यातला छोटा जरी उपाय केला तरीसुद्धा याचं फळ तुम्हाला हे खूप मोठ्या प्रमाणात मिळत असतं. इतकं महत्त्व या दिवसाला आहे. या दिवशी महादेव हे शिवलिंगात जागृत अवस्थेत असतात, त्यामुळे तुम्हाला या दिवशी सात लोटा जलाचा उपाय करायचा आहे. बघा या दिवशी तुम्हाला सात लोटा जलाचा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा.
आठ मार्च रोजी आपल्याला महादेवांची ही पूजा करायची आहे.
तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन पूजा करू शकतात किंवा घरीसुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. घरी पूजा कशी करायची या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. महाशिवरात्रीला तुम्हाला होतील तितक्या वस्तू तुम्ही महादेवाला ह्या अर्पण करायच्या आहे. अगदी छोट्यातली छोटी वस्तू म्हणजेच बघा एक तांदळाचा दाणा जरी तुम्ही या दिवशी महादेवांना अर्पण केला तरीसुद्धा तुमच्या या उपायाचं फळ तुम्हाला हे मिळणार आहे. यामुळे महादेव हे प्रसन्न होणार आहे. तुम्हाला दिवसभरात काहीही करायला शक्य झालं नाही, सेवा करायला शक्य झालं नाही, कुठले पारायण करायला शक्य झालं नाही तरीसुद्धा तुम्ही हा उपाय या दिवशी आवर्जून करायचा आहे. तुमची कुठलीही मनोकामना असेल, पूर्ण होत नसेल, खूप कठीण इच्छा आहे, काही करून पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही या महाशिवरात्रीला आवर्जून करा. कारण हा उपाय प्रदीप मिश्राजींनी सांगितलेला शिव महापुराणातील उपाय आहे. बघा तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय सकाळी करायचा आहे. तसं बघितलं तर महाशिवरात्र हा दिवस संपूर्ण हा उपाय करण्यासाठी शुभ दिवस आहे. दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात, परंतु शक्य झाल्यास तुम्ही सकाळी उठल्यानंतर हा उपाय आवर्जून करायचा आहे. सकाळी उठल्यावर तुम्ही अगोदर अंघोळ, तुमची नित्यकर्मे उरकून घ्यायची आहे, आटपून घ्यायची आहे. त्यानंतर हा उपाय तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. आता सात लोटा जल म्हणजे काय, तर बघा तुम्हाला सात तांबे पाणी हे महादेवाला अर्पण करायचं आहे. मग आता हे सात तांबे भरून तुम्ही घेऊन जायचे का, तर नाही. तुम्हाला सात तांबे भरून पाणी मावल इतकं पाणी घेऊन जायचं आहे. आता हे पाणी तुम्ही सात लोटे भरून घेऊन जायचं का, तर नाही. तुम्ही सात तांबे पाणी हे एका बादलीत घ्या, एका भांड्यात घ्या, एका पात्रात घ्या किंवा तुम्ही एक छोटी कळशी भरून घ्या की जेणेकरून त्यात सात तांबे पाणी बसेल.
आता तुम्हाला हे भांडं जे कलश आहे, जो तांब्याचा कलश आहे, तो तुम्हाला रिकामा घेऊन जायचा आहे आणि एका भांड्यात एका कळशीमध्ये तुम्हाला पाणी घेऊन जायचं आहे. जाताना तुम्हाला बरोबर एक बेलपत्र घेऊन जायचं आहे. बघा, तुम्हाला बेलाचं पान घेऊन जायचं आहे. अगदी एकच बेलाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि या दिवशी शिवरात्र असल्यामुळे तुम्हाला बेलाचं पान हे कोठेही मिळून जाईल. बघा, बरेच जण म्हणतात आम्हाला बेलाचं पान मिळालं नाही, बेलाचं पान नाहीये. तर या दिवशी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बेलाचं पान हे विकत मिळेल. काहींकडे झाड असतील तर त्यांनी हे बेलाचं पान आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही बेलाचं पान आपण तोडायचं नाहीये. बघा, या उपायासाठी तुम्हाला एकच बेलाचं पान लागणार आहे आणि हे बेलाचं पान घेताना ते तुटलेलं नसावं, फाटलेलं नसावं, होल असलेलं नसावं, खराब बेलाचं पान नसावं. तीन द्रल म्हणजे तीन पानांचं हे पान व्यवस्थित असावं. हे घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे बेलाचं पान घेऊन गेला आहात ते बेलाचं पान तुम्हाला शिवलिंगावर अशोक सुंदरीची जी जागा आहे त्या जागेवर तुम्हाला हे बेलाचं पान ठेवायचं आहे. बेलाचं पान ठेवताना तुम्हाला बेलाच्या देठाचा भाग हा जलाच्या बाजूनी बाजूनी करायचा आहे. बेलाच्या देठाचा भाग हा जलाच्या बाजूनी करायचा आहे. म्हणजे ज्या ठिकाणाहून पाणी खाली वाहतं त्या ठिकाणी बेलाच्या देठाचा भाग आला पाहिजे. त्यानंतर हे बेलाचं पान तुम्हाला तिथे चार ते पाच सेकंद असंच असू द्यायचं आहे. हे बेलाचं पान पाच ते सात मिनिटं असंच असू द्यायचं. तोपर्यंत तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी चालेल. पाच सेकंदानंतर हे बेलाचं पान आपल्याला पुन्हा उचलून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बेलाचं पान आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. बघा, एकच बेलाचं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि हेच बेलाचं पान आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आता हे बेलाचं पान अर्पण करत असताना तुम्हाला हे पान उचलायचं आहे. थोडंसं यावर पाणी टाकून हे पान पुन्हा शुद्ध करून घ्यायचं आणि त्यानंतर हे बेलाचं पान तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. बेलाचं पान अर्पण करताना ते नेहमी पालथे अर्पण करावे. बेलाच्या देठाचा भाग हा आपल्या समोर आला पाहिजे आणि बेलाच्या पानाचा निमुळता भाग हा आपल्याकडं आला पाहिजे. या पद्धतीने हे पान तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर पालथे अर्पण करायचे आहे. हे करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला सतत जप करायचा आहे. आता यानंतर बघा, आपण जे पाणी आणलेलं आहे ते पाणी आपल्याला जवळ घ्यायचं आहे आणि जो कलश किंवा तांब्या आपण नेलेला आहे तो तांब्या आपल्याला घ्यायचा आहे. आता या तांब्याने आपल्याला सात तांबे भरून पाणी महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे.
बघा, हा उपाय करत असताना कुठलीही घाई करायची नाही, गडबड करायची नाही आहे. उपाय करायला थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु उपाय घाई गडबडीत करू नका. पाणी अर्पण करायचं म्हणून करू नका. सात तांबे पाणी ओतायचं किंवा अर्पण करायचं आहे म्हणून पटापटा ते अर्पण करू नका. एक लोटाभर पाणी घ्यायचं, ते महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आपण जिथे बेलाचं पान ठेवलं आहे त्यावर आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. असं तुम्हाला सात लोटे पाणी या महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. सातव्या लोटा तुम्ही जेव्हा अर्पण करणार आहात, सातवा तांब्या जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला तुमची इच्छाही सांगायची आहे. महादेवांना तुमची कठीणातील कठीण इच्छा सांगायची आहे. जी इच्छा तुमची पूर्ण होत नाही, जी रखडलेली इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. जेव्हा सातवा तांब्या तुम्ही पाणी अर्पण कराल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे आणि यानंतर तुम्हाला महादेवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे बेलाचं पान अर्पण केलं होतं त्या पानावर तुम्ही सात लोटे जल अर्पण केलं आहे, ते बेलाचं पान तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि हे बेलाचं पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर हे बेलाचं पान तुम्हाला शुद्ध ठिकाणी ठेवायचं आहे. बघा, शुद्ध पवित्र जी जागा असेल त्या जागेवर तुम्हाला हे बेलाचं पान ठेवायचं आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये जिथे तुम्ही शिवलिंग ठेवलेलं आहे त्या बाजूला तुम्हाला हे बेलाचं पान ठेवायचं आहे. बघा, हे बेलाचं पान तुम्हाला महाशिवरात्रीपासून ते अकरा दिवस हे कंटिन्यू तिथे ठेवायचं आहे किंवा तुम्ही एकवीस दिवस देखील हे बेलाचं पान ठेवू शकतात. अकरा दिवस किंवा एकवीस दिवस महाशिवरात्रीपासून तुम्ही हे बेलाचं पान ठेवायचं आहे आणि अकराव्या दिवशी किंवा एकविसाव्या दिवशी तुम्हाला हे बेलाचं पान उचलायचं आहे आणि हे बेलाचं पान तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. नदीमध्ये, तलावामध्ये, पाण्यामध्ये हे पान तुम्ही विसर्जित करा आणि हे बेलाचं पान विसर्जित करत असताना पुन्हा एकदा तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे.
एकदा जेव्हा तुम्ही सातव्या तांब्या महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण कराल त्यावेळेस तुमची इच्छा बोलायची आणि त्यानंतर जेव्हा हे पान तुम्ही विसर्जित कराल त्यावेळेस तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. बघा, तुमची इच्छा ही नक्की पूर्ण होईल, कारण महादेव या दिवशी जागृत अवस्थेत असतात. तुम्ही महादेवांचा जो पण उपाय या दिवशी ज्या इच्छेसाठी कराल ती इच्छा नक्कीच शंभर टक्के महादेव पूर्ण करतील. आता पाण्यात विसर्जित करता तुम्हाला जर काही बेलाचं पान आलं नाही तर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली हे बेलाचं पान विसर्जित करू शकतात. मग ते आंब्याचं असू द्या, आवळ्याचं झाड असू द्या, कोणतंही मोठं झाड असू द्या, त्या झाडाखाली तुम्ही हे बेलाचं पान विसर्जित करायचं आहे आणि तुम्हाला तुमची इच्छाही प्रकट करायची आहे. महादेवांना मनोमन नमस्कार करायचा आहे.
हा उपाय अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय शिवपुराणातील उपाय आहे आणि तुम्ही तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. एक सेवा म्हणून तुम्ही हा उपाय करू शकतात आणि तुमच्या इच्छा या पूर्ण करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.